नमस्कार मित्रांनो, सकाळचे 7:15 वाजले, फार्म हाऊसला आहे. काल इव्हेंट होता, एक पार्टी आपल्याकडे आली होती, त्यांचा इव्हेंट चालू होता. मध्ये बऱ्याच गाड्या आपल्याकडं आलेल्या होत्या. काही गाड्या आता सकाळच्या बरी निघाल्यात. आता इव्हेंट अतिशय छान आणि सुंदर होता. इव्हेंटमध्ये जर आपण पाहिलं तर जवळजवळ 50भर रात्री गाड्या होत्या. त्यामध्ये ठराविक गाड्या आता शिल्लक आहेत. आता जसं जसं सकाळ होत आहे तसं आता बाहेर निघालेत. या पद्धतीनं कार्यक्रम आपल्या फार्म हाऊसला छान आणि सुंदर होतात. अशा पद्धतीनं अतिशय सुंदर रात्री कार्यक्रम झालेला आहे. पार्ट्या आता निघाल्यात. आपल्याकडं रात्री फार्म हाऊसला स्टार गेजिंग इव्हेंट होता. ह्या इव्हेंटप्रमाणे हे सगळे छानपैकी हे दाखल केलेलं आहे. या पद्धतीनं.
हाय, मॅट्रिक्सचा स्टार गेजिंग इव्हेंट खूप चांगला झाला. काल जो जेमिनाइड मिटिओर शॉवर होता तो बघून ॲक्च्युली खूप चांगलं वाटलं आणि स्पेशली त्यांच्यामुळे आम्हाला बघायला भेटलं वगैरे. माझा तर फर्स्ट टाईमच होता, एक फर्स्ट एक्सपिरियन्सच होता. आणि पुन्हा हे म्हणेन की त्यांचं जेवढं ऑर्गनायझेशन आहे regarding everything, you stay, your food, it is really nice. आणि सोबतच फक्त एकच मी म्हणेन की त्यांची जे मॅनेजमेंट आहे म्हणजे थोडी पुअर आहे, पण they also manage. म्हणजे त्यांची टीम एवढी चांगली आहे, अभय आहे, जतीन आहे, ते खूप चांगले आहे आणि विनायक पण आहे. Thanks, thanks a lot.
छानपैकी रात्री कार्यक्रम झालेला होता. टेंट वगैरे सगळे मांडलेले होते आणि सुंदरपैकी हे टेंट असे केलेत बघा फार्म हाऊसला. ह्यामध्ये एका कपला एक या पद्धतीनं टेंट दिलेले असतात. आकाशामधले चंद्र, सूर्य यांचा जो अभ्यास करायचा आहे त्यामध्ये ते अभ्यास करण्यासाठी हे टेंट आणि यामध्ये रात्री वस्तीला सगळी राहिलेले होते. जवळजवळ 50 ते 60 लोक वस्तीला राहिलेले होते. आपण जर हे बघितलं तर या पद्धतीनं असं टेंट केलेलं असतं झोपण्यासाठी होतं.
रात्रीच्या वेळी जे आकाशात चंद्र, सूर्य टेलिस्कोपच्या माध्यमातून त्यांचा अभ्यास करण्यासाठी ही मुलाला आलेले आहेत. 2 दिवस त्यांचं बुकिंग आहे फार्म हाऊसला. हे छानपैकी हे बुकिंग वगैरे केलेलं आहे. अशा पद्धतीनं फार्म हाऊसला जे आपले कार्यक्रम होतात ते अतिशय सुंदरने आपल्याकडं दररोज जी फॅमिली येते, मग त्यामध्ये भावजाभावजं असतात, भाऊभाऊ असतात, लहान मुलं असतात. जीवनामध्ये आनंद जर घ्यायचा असेल तर महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही महिन्यात असेल, 2 महिन्यात असेल, जसं तुमची आर्थिक जी बाजू आहे त्या पद्धतीनं थोडंसं ह्या निसर्गामध्ये फिराय जाणं फार गरजेचं आहे. कारण आपण पाहतो ह्या धगधगीच्या जीवनामध्ये जे सुरुवातीच्या पूर्वीच्या काळी आपण पाहत होतो की एकत्र कुटुंब पद्धत आहे आणि त्यामध्ये माणसं भरपूर असायची आणि फार फार तर आपण मामाच्या गावाला, कोणत्या तरी पाहुण्यांच्या गावाला 1, 2, 4 दिवस जाऊन राहत होतो. पण आता मोबाईलमुळं संपर्क पडदशान होतो, त्यामुळं जाऊन राहण्याचे दिवस आता संपले नाहीत. आणि जी पहिली मामांच्याकडे जी ओढ होती ते पण ओढ थोडीशी कमी होत चाललेली आहेत. कारण आता आम्ही कोर्टामध्ये पाहतो बहिणी बहिणींचे, भावाभावांचे किंवा बहीण भावांचे, आईवडिलांचे, पतीपत्नींचे अनेक कोर्टामध्ये केसेस पेंडिंग असतात. त्यामुळे जी नाती जी आहेत, जी पूर्वीच्या काळी जी आपली नाती होती त्या आपल्या नात्यामध्ये जे फार मोठे दुरावा निर्माण झालेत, त्यामुळं मुलं जी असतील, लहान मुलं, त्यांना मामा कोणता जास्तीत जास्त फार मोठं मला वाटते नातं फक्त मामाचंच तेवढं राहिले. आणि ते पण सध्या काही ह्या कायदेशीर तरतुदी ज्या आहेत, बहिणीला हिस्सा भावाच्यामध्ये काही बाबतीत मिळाला पाहिजे, काही बाबतीत न मिळाला पाहिजे, अशा मतमतांतर अनेकांची वेगवेगळे आहेत आणि ह्यामुळं ही नाती तुटत निघालेत. आणि एकमेव आसरा म्हटल्यानंतर ट्रिपला कोणतं तरी बाहेर जाणे ह्याच्याशिवाय प्रत्येक व्यक्तीकडे पर्याय राहिलेला नाही. पण जीवनामध्ये जीवन जगत असताना सुखी आणि समृद्धी जर खरोखर जगायचं असेल तर आठवड्यातनं म्हणा तुम्ही देवदर्शनासाठी बाहेर पडा किंवा फिरण्यासाठी बाहेर पडा. शक्यतो आपण सर्वसामान्य माणसं असतो तो देवदर्शनाच्या निमित्तानंच देवदर्शनाला बाहेर पडत असतो. पण माझं तुम्हाला स्पष्ट मत आहे की तुम्हाला देवदर्शनानिमित्त जात असताना मनामध्ये एक भावना, वेगळे विचार असतात. पण ज्यावेळी तुम्ही स्वच्छंद एखाद्या निसर्गाच्या सानिध्यात जाता, तुम्हाला जे जवळचं ठिकाण असेल निसर्गाच्या सानिध्यातलं, आता आपल्या जर आपण भागात बघितलं तर पन्हाळा आहे, मशाई पठार आहे, लोणावळा आहे, वाटलं तर महाबळेश्वर आहे, इथं अनेक गड किल्ले आहेत. जवळ पन्हाळा तरी छानच आहे. अशा ठिकाणी जर गेलासा तर त्यामध्ये एक वेगळंच चैतन्य आपल्या जीवनामध्ये येत असतं आणि आपली जी बॅटरी आहे दररोज कष्ट करण्याची, ती बॅटरीसुद्धा रिचार्ज चांगल्या पद्धतीनं होते आणि चांगल्या पद्धतीनं आपण आयुष्यामध्ये आपलं मार्गक्रमण करू शकत असतो. त्यामुळं थोडंसं जीवन जगत असताना कामातलं काम वेळ काढून जरा फॅमिली कुटुंब घेऊन आपण जरून फिरून येणं ह्या माध्यमातून फार बरं असतं आणि ते आपल्या तब्येतीलासुद्धा, मग ते वयस्कर तुमचे आई वडील असतील, वयस्क असतील, त्यांनासुद्धा बाहेर घेऊन फिरायला जाणं हे अतिशय त्यांच्या तब्येतीसाठी सुद्धा, एक वेळा डॉक्टरचं काय चालत नाही, पण माणूस बाहेरच्या वातावरणामध्ये फिरला, शांत ठिकाणी आणि मोकळ्या ठिकाणी जर गेला तर अतिशय छान वाटत असतं. आपल्या फार्म हाऊसला तरी इतकं सकाळच्या भारी सुंदर वातावरण असतं, कोणतंही प्रदूषण नसतं, स्वच्छ सुंदर अतिशय लांब मात्र वातावरण, सकाळी पहाटे मोर असतात आजूबाजूला, पाहण्यासारखं वातावरण आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या फार्म हाऊसला 10 व्यक्तीसाठी फक्त 3500 रुपये, त्यामध्ये गॅस भांडी आम्ही देतो. फक्त जेवणाचं साहित्य तुम्ही घ्यायचं आहे. 1 एकर जागा आहे, प्रेमायस भरपूर आहे, पार्किंगची सोय चांगल्या पद्धतीने आहे. कधी ह्या भागात जरी आलासा तर माझ्या मुलग्याचं नाव सम्राट शेळकेचा फोन नंबर आहे 880 526 1100. माझा फोन नंबर आहे युवराज शेळके. Shelake वकिलांचं फार्म हाऊस म्हटलं असा तरी चालेल. माझा नंबर आहे 940 323 1100. जर ह्या भागात कोल्हापूर जिल्ह्यात आपला पत्ता आहे मुक्काम शेळकेवाडी, पोस्ट वाशी. एका फार्म हाऊसचं नाव आहे आनंदा फार्म हाऊस, दुसरा फार्म हाऊस आहे तो आपला आद्या फार्म हाऊस. असे दोन आपल्याकडे फार्म हाऊस आहेत. त्यामध्ये स्विमिंग टँकची सोय आहे, गजाबोची सोय आहे, तुम्हाला राहण्याची उत्तम सोय आहे, संडास बाथरूम अटॅच आहेत, त्याचबरोबर गरम पाण्याची सोय आहे, 24 तास पाण्याची चांगली सोय आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फार्म हाऊसमध्ये जी स्वच्छता असते ती अतिशय सुंदर स्वच्छता आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि फार महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर जास्तीत जास्त आपुलकीची सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, कारण चांगल्या पद्धतीनं आपुलकीची जर सेवा नाही मिळाली तर माणूस परत तिथं जात नाही. पण आपल्याकडं कायम आमचं फार्मसी बुकिंग असतं, जास्त आमचं कॉस्टलीसुद्धा नाही आहे आणि लिमिटेड आहे. श्रीमंतांना आवडणारं आणि गरिबांना परवडणारं अशा पद्धतीनं आमची दोन्हीही फार्म हाऊस आहेत. कधी ह्या भागात आला तर आमचा पत्ता आहे मुक्काम शेळकेवाडी, पोस्ट वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरसून खचून जे अंबाबाई आपली माता आहे महालक्ष्मी, त्या मातेच्या मंदिरापासून खचून 7 ते 8 किलोमीटर हे आपलं फार्म हाऊस आहे.
आपल्या अंबाबाई मंदिरसाठी, देवीच्या मूर्तीच्या दर्शनासाठी जी महाराष्ट्रातनं अनेक लोक येतात, मुंबई पुण्यासनं, ते सुद्धा आमच्याकडे येऊन थांबलेले आहेत. अशा पद्धतीनं एक सुंदर फार्म हाऊस जर तुम्हाला पाहायचं असेल किंवा भेटायचं असेल तर निश्चित फोन करा आणि तुम्ही या, आमची अशी विनंती तुम्हाला असेल. धन्यवाद मित्रांनो.